नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे, तिथे जाऊन तुमचा लिंकवर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स देऊन तुम्ही रीड करून खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता, ज्यामध्ये स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती सर्व प्रोसिजर हे आम्ही करणार आहोत, तुम्हाला त्यामध्ये काही करण्याची गरज नाही. हे बघा, आता तुम्ही महत्वाचं जे काही व्हिडिओ आहे आणि जे काही थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की MBBS, BAMS, BHMS तुम्हाला चांगला जरी स्कोअर असेल पण काही जरी चुका तुमच्याकडे होत असतील तर तुम्हाला ॲडमिशनला प्रॉब्लेम, अडचणी येऊ शकतात. बरोबर आहे, हे अगदी बरोबर आहे. तर आता तुम्हाला काय अडचणी येऊ शकतात हे बघा. फर्स्ट म्हणजे जर तुम्ही कुठल्याही व्यक्तीकडे प्रॉपर गायडन्स घेतलं नसेल, ओके, आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर डॉक्युमेंट तुमचे सबमिट केलेले असतील, आता मॅक्झिमम विद्यार्थी काय करतात, अदर स्टेटचा जो काही काउन्सिलर असेल त्याकडे आधीच जे काही डॉक्युमेंट असतील हे डॉक्युमेंट दिले जातात. ओरिजिनल डॉक्युमेंट, तुमचं सीट बुक करायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील तुमचा, आणि नंतर जो युजर ID आणि पासवर्ड असतो तो स्वतः तो जो काही कन्सल्टंट असेल तो स्वतः त्याचा तयार करतो, स्वतःचा नंबर टाकून, बरोबर आहे. ह्या दोन चुका असतील. प्लस जेव्हा तुम्ही CET सेलला जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म भरता तेव्हा जी काही तुमची कॅटेगरी आहे ती कॅटेगरी बरोबर सिलेक्ट करावी लागेल, किंवा तुमचं जे काही जेंडर आहे मेल आणि फिमेल ह्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील, ओके. परत नंतर तुमची जी काही चॉईस फिलिंग असेल, जी चॉईस फिलिंग आहे त्या चॉईस फिलिंगमध्ये बऱ्याच विद्यार्थी काय करतात, एखाद्या विद्यार्थ्याला जर MBBS नको असेल आणि ते MBBS जर BDS हवं असेल तरी MBBSचं सुद्धा चॉईस फिलिंग करतात. तर MBBSचं चॉईस फिलिंग केलं असेल तर ते काही कोटा सिलेक्ट करताना चुकी करतात किंवा IQ Kota असेल. आता IQ Kota जर म्हटलं तर कमी जरी मार्क्स असतील 200-250 तरी IQ कोट्यामधून तुम्हाला सीट अलॉट होते. अलॉट झाल्यानंतर परत बरेच प्रॉब्लेम, तिथं कॉलेजला जा, तुम्हाला सर्व जी काय आहे प्रोसेस ती प्रोसेस करा. ॲक्च्युली ते कॉलेज त्याला घ्यायचं नसतं, बरोबर आहे. आणि CET सेलचे रूल्स प्रत्येक वेळेस चेंज होतात, कधी फ्री एक्झिट असते तुम्हाला किंवा कॉलेजला जाऊन कधी प्रोसेस करावी लागते, ओके. तर बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना एखाद्या वेळेस ज्या काही विद्यार्थ्यांना BMS ला ॲडमिशन घ्यायचं असतं त्यांचा स्कोर हा 350, 400, 500च्या प्लस असतो, ज्याला की गव्हर्नमेंट कॉलेज सुद्धा मिळू शकते. पण एखाद्या वेळेस काही चुकी होते त्यांच्याकडून की जे काही कॉलेज आहे तर ते कॉलेज गव्हर्नमेंट न टाकता तुमच्या कधी प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट टाकल्या जाते. जर जेव्हा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज टाकल्या जाते तेव्हा अलॉटमेंट होते आणि अलॉटमेंट CET सेलच्या रूल्स रेग्युलेशननुसार जर अलॉटमेंट झाली, अलॉटमेंट जर होत असेल तर तुम्हाला पुढं मार्ग नाही. काही एखाद्या वेळेस प्रोसिजर अशी आहे की एखाद्या वेळेस रूल जर चेंज झाला, बरोबर आहे, जर आता मागच्या वर्षी जसं फ्री एक्झिट होतं सेकंड राऊंडपर्यंत, थर्ड राऊंडला परत तुम्हाला जे कॉलेज लागलं ते घ्यावंच लागत होतं, बरोबर आहे. जर तुम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे जे घ्यायचं होतं पण तुम्हाला प्रायव्हेट अलॉट झालं आणि तुम्ही थर्ड राऊंडला जर तुम्हाला अलॉट झालं, बरोबर आहे, तर तुम्हाला ते कॉलेज घ्यावंच लागेल. ओके, जर तुमच्याजवळ पर्याय नाही, आता तुम्हाला चांगला स्कोर असेल पण ती तुम्ही चुकी केली, बरोबर, तुम्ही चॉईस फिलिंग केली नाही, तर तुम्हाला एकतर कॉलेज घ्या किंवा राऊंडमधून बाहेर पडा. अशा छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या प्रत्येक पालकाकडून आणि विद्यार्थ्याकडून होत असतात. आणि त्यांचा मला नंतर फोन येतो, सर असा असा प्रॉब्लेम झाला, मग मी एका एका ठिकाणी काउन्सिलिंग लावली होती, पण मग काउन्सिलिंग लावली मग असा प्रॉब्लेम का झाला तुम्हाला? तर प्रॉब्लेम असा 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 सर की आम्हाला त्यांनी गायडन्स केलं, काउन्सिलरनं प्रॉपर गायडन्स केलं, पण जी काही प्रोसिजर आहे ती आम्ही स्वतः प्रोसिजर ही जी काय आहे ती आम्ही कॅफेवर, सायबर कॅफेवर जाऊन केली. हे बघा, ही फार चूक करता कुठल्याही काउन्सिलर, मी असं म्हणत नाही माझ्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा, कुठल्याही व्यक्तीकडे जरी तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केली तरी त्याच्यावर सर्व जिम्मेदारी द्या. स्टार्टपासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत चर्चा करा, आधी सर्व स्टार्टपासून ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर सर्व तुम्हाला करावं लागेल असं त्यांच्याकडे जिम्मेदारी द्या. काउन्सिलिंग लावण्याचा अर्थ म्हणजे सर्व ऑल स्टार्ट टू एंड पर्यंत जसं आम्ही करतो. ओके, काही काउन्सिलर असे असतील, बाकी नंतर सुद्धा विद्यार्थ्यांचा मला फोन येतो, सर आम्हाला ऍक्च्युली गायडन्स करतात, गायडन्स सर्व व्यवस्थित प्रॉपर होते, गायडन्स ते त्यांच्यातर्फे जेवढं प्रयत्न करतील तेवढा होतो. पण चूक कधी होते जेव्हा तुम्ही स्वतः सायबर कॅफेवर जाता. सायबर कॅफेवर झाल्यानंतर ज्यांनी जरी लिस्ट तुम्हाला सेंड केली, सर्व गोष्टी हे केल्या, पण सायबर कॅफेवर ऑलरेडी भरपूर गर्दी असते, भरपूर लोकांचं त्यांना चॉईस फिलिंग असेल, बाकी अदर त्यांना वर्क असतं सायबर कॅफेवाल्याला, तो काहीतरी कुठेतरी तुमची चुकी करतो, तुमच्याकडून गडबड केल्या जाते, बरोबर आहे. त्यामध्ये काउन्सिलरकडे आमच्याकडे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केली तर आम्ही स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आम्ही स्वतः तुमची करतो. ज्यामध्ये एक वेळ जर तुम्ही पेड काउन्सिलिंग जॉईन केली म्हणजे तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत सर्व रिस्पॉन्सिबिलिटी, सर्व जिम्मेदारी आमच्यावर आहे, तुम्हाला यामध्ये काहीही करण्याची गरज नाही. माझा परत तुम्हाला एक सल्ला असेल की मी म्हणतो माझ्याकडेच काउन्सिलिंग जॉईन करा असं नाही, पण एखाद्या व्यक्तीकडे करा जो एकदम परफेक्ट असेल आणि जो स्वतः तुमची प्रोसेस करणार आहे, जे की काहीतरी तुम्हाला कॉलवर गायडन्स करायचं आणि तुम्ही जाऊन बाहेर प्रोसेस करा, यातला भाग कुठलाही घेऊ नका. तुमचं वार्षिक सर्व नुकसान होऊ शकते, कारण की आपला 11 12 2 वर्षाचा स्टडी असतो, तुम्हाला चांगला स्कोअर असतो आणि छोट्या एका चुकीमुळे तुम्हाला ऍडमिशन हे मिळत नाही. ओके, तर हे जर तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर नक्की यांना सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.